नमस्कार, Aapla Parivar Krushi Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, आपण पंधरा जून रोजी आपल्या तीन एकर क्षेत्रामध्ये सोयाबीन ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाची निवड केलेली आहे आणि पेरणी देखील आपण चांगल्या पद्धतीने केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली पेरणी झालेली आहे. आपण जे घरचे बियाणे वापरले होते, आपण ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस गेल्या वर्षी देखील याच वाणाचं उत्पादन घेतलं होतं, त्यामुळे आपण घरचेच बियाणे पेरणीसाठी वापरले आणि त्याचं जर्मिनेशनही चांगलं झालं. परंतु मित्रांनो, पेरणीपूर्वी आपण बीज प्रक्रिया चांगल्या पद्धतीने केली. त्यासाठी कीटकनाशक थायमिथॉक्झेम आणि बुरशीनाशक थायफिनाइट मिथाईल या बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन करून आपण पेरणी केलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त साधारण आज आपल्या सोयाबीनला तेरा दिवस कंप्लीट झालेले आहे. त्याचबरोबर जे खत व्यवस्थापन आहे पेरणीसोबत, मित्रांनो आपण पेरणी अगोदर एक दिवस एकरी दीड बॅग सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये कॅल्शियम, सल्फर आणि फॉस्फरस यासारखे तीन पोषक तत्व आहेत. आणि त्यानंतर पेरणीसोबत आपण वीस वीस झिरो तेरा, ज्यामध्ये तेरा टक्के गंधक देखील आहे, त्या वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर प्रति एकरी एक बॅग केलेला आहे. मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त असं आपल्या शेतामध्ये ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाची उगवण झालेली आहे. विशेष आपल्या शेतामध्ये तणाचा देखील प्रादुर्भाव कमी झालेला आहे. मित्रांनो, आज आपल्या सोयाबीनला तेरा दिवस कंप्लीट झाले. आपण साधारण अठरा ते एकवीस दिवसाच्या दरम्यान आपल्या सोयाबीन पिकामध्ये शाकेद या तणनाशकाचा वापर करणार आहे. मित्रांनो, अठरा ते एकोणावीस किंवा वीस दिवसाच्या दरम्यान आपल्या सोयाबीन पिकामध्ये जे तण आहे साधारण तीन चार पानावर आलेलं असतं आणि त्यानंतर आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. परंतु तणनाशकाचा वापर करत असताना आपल्या सोयाबीन पिकामध्ये, म्हणजे आपण ज्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर करणार आहे त्या ठिकाणी जमिनीत ओल असणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सध्या पाऊस नसल्यामुळे जमिनीत ओल कमी आहे, परंतु साधारण एक पाऊस झाल्यानंतर अठरा ते एकवीस दिवसाच्या दरम्यान आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर करणार आहे. मित्रांनो, जी पहिली फवारणी आहे, पहिली फवारणी करण्या अगोदर साधारण चार दिवस पाच दिवस अगोदर तणनाशकाचा वापर करून घ्यायचा. तणनाशकाचा वापर केल्यामुळे सोयाबीन पिकाच्या पानामध्ये थोडा पिवळसरपणा येतो, झाड थोडं वीक होतं. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम तणनाशकाचा वापर केल्यानंतर चार ते पाच दिवसांनी पहिली फवारणी करायची आहे. परंतु मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये एक टॉनिक नक्की घ्या, ज्यामुळे सोयाबीन पिकामध्ये फुटवा चांगला येईल, सोयाबीन पिकामध्ये हिरवापणा येईल आणि आपल्या सोयाबीन पिकाची संतुलित वाढ होईल. मित्रांनो, जी पहिली फवारणी आहे त्यामध्ये तुम्ही कराटे घेऊ शकता, हमला घेऊ शकता किंवा जे इमामेक्टिन बेन्झोएट आहे या तीन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही निवडू शकता. मित्रांनो, कीटकनाशक घेतल्यानंतर आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक तुम्ही पी आय कंपनीचं बायोटायक्स किंवा मित्रांनो तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इसाबियन किंवा तुम्ही कोणतंही टॉनिक एक चांगल्या दर्जाचं टॉनिक घेऊ घेऊ शकता. एक कीटकनाशक, एक टॉनिक. आणि जर वातावरण खराब असेल तरच मित्रांनो तुम्हाला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, अन्यथा बुरशीनाशकाचा वापर करू नका मित्रांनो. परंतु पहिल्या फवारणीमध्ये जर तुमच्या सोयाबीन पिकाला फुटवा चांगला पाहिजे असेल तर तुम्ही जे बायोविटा एक्स नावाचं टॉनिक आहे त्याचा वापर साधारण चाळीस एम एल प्रति पंप, म्हणजे वीस लिटर पंपसाठी चाळीस एम एल याप्रमाणे तुम्ही वापर करा. त्यासोबत एक कीटकनाशक घ्या आणि जर वातावरण खराब असेल तरच बुरशीनाशक घ्या, अन्यथा बुरशीनाशकाची आवश्यकता नाही. मित्रांनो, या टॉनिकसोबत आपल्याला जे बारा एकसष्ट झिरो आहे त्याचा देखील वापर करायचा आहे किंवा जे सिक्स बी ए आहे एकदम अत्यंत कमी खर्चामध्ये साधारण पन्नास रुपयामध्ये दोन ग्रामची पुडी मिळते, त्या सिक्स बी एचा देखील तुम्ही वापर करू शकता. परंतु सिक्स बी एचा वापर करत असताना चूक होता कामा नये, संतुलित वापर करा. अत्यंत कमी खर्चामध्ये सुद्धा तुमच्या सोयाबीन पिकामध्ये फुटवा येणार आहे. मित्रांनो, सोयाबीनचं जर्मिनेशन आपल्या शेतामध्ये कसं वाटतं नक्की तुम्ही लाईक करा. आणि मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी पेरणी झालेली आहे. आपण एकरी साधारण तीस किलो बियाणे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाची पेरणी केलेली आहे. मित्रांनो, शक्यतो आमचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये पंच्याण्णव टक्के शेतकरी ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाची पेरणी करतात. विशेष मित्रांनो, हा जो वाण आहे या वाणाचे जर तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचे झाले तर मित्रांनो, जे पानं असतात ते पानं लांब असतात. विशेष या वाणाची वाढ संतुलित होते, त्याचबरोबर चार दाण्याच्या शेंगा अधिक आहे आणि उत्पादन ही सरासरी उत्पादन घेऊ शकतो. खत व्यवस्थापन असेल, बियाण्यांचं प्रमाण असेल, जे अंतर आहे ते अंतर बघू शकता देखील आपल्या जास्त.
तर मित्रांनो, एक दिवसापासून पर्यंत जे व्यवस्थापन आहे त्यामध्ये खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, तणनाशकाची फवारणी व्यवस्थापन, त्याचबरोबर मित्रांनो जे काही आपण सुरुवातीला बियाण्यांचं प्रमाण वापरलं ते तीस किलो प्रति एकरीसाठी वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर सर्वप्रथम बीज प्रक्रिया देखील केलेली आहे आणि बीज प्रक्रिया करूनच आपण घरगुती बियाणे वापरलेले आहे. मित्रांनो, आपण तीन हजार किंवा तीन हजार पन्नास असेल किंवा बत्तीसशे असेल या किमतीने सध्या यावर्षी ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीसचे बियाणे विक्री होत होते, परंतु आपण गेल्या वर्षी या वाणाचं उत्पादन घेतल्यामुळे आपण सुरुवातीलाच जे बियाणे आहे ते एकदम व्यवस्थित ठेवले होते आणि पेरणीपूर्वी देखील आपण त्याचं जर्मिनेशन टेस्ट, ज्याला आपण उगवण चाचणी म्हणतो, ती देखील घेतली होती. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण एकरी तीस किलो बियाणे पेरले पेरले होते आणि एकदम जबरदस्त अशी पेरणी आपल्या ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस वाणाची झालेली आहे. आपल्या शेतामध्ये उगवण देखील चांगली झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता प्लॉट आपला. मित्रांनो फक्त तेरा दिवसाचा प्लॉट आहे. साधारण अठरा ते एकवीस दिवसाच्या दरम्यान आपण एक चांगल्या दर्जाचं तणनाशक देखील वापरणार आहे आणि तणनाशक वापरल्यानंतर चार ते पाच दिवसांनी पहिली फवारणी देखील करणार आहे. मित्रांनो सर्वप्रथम तणनाशकाची फवारणी करा आणि त्यानंतरच तुम्ही पहिली फवारणी करा. अगोदर पहिली फवारणी करून नंतर तणनाशक वापरू नका, यामुळे तुमची सोयाबीन पिवळी पडू शकते, तुमच्या सोयाबीनमध्ये फुटवा देखील कमी येऊ शकतो. तर मित्रांनो वेळोवेळी आपण तुम्हाला माहिती देत राहणार आहे. जर तुम्हाला आपलं चॅनल जॉईन करायचं असेल तर तुम्ही मेंबरशिप देखील घेऊ शकता. सोयाबीन पिकाची लागवडीपासून तर काढणीपर्यंत योग्य व्यवस्थापन आपण आपल्या चॅनलच्या शेतकरी बांधवांना देणार आहे आणि कशा पद्धतीने शेतकरी बांधव साधारण एकरी बारा पंधरा क्विंटलपर्यंत कमी खर्चामध्ये उत्पादन काढू शकतात ते देखील मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या चॅनलच्या शेतकरी बांधवांना सांगणार आहे. मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, आपण ही जी उगवण बघू शकता तर आपण एकरी तीस किलो बियाणे पेरलेले आहे. म्हणजे आपण दोन एकर क्षेत्रामध्ये साठ किलो, म्हणजे आपलं तिकडं लिंबुनीच्या बगीचेमध्ये दोन एकर क्षेत्र आहे, क्षेत्र आहे, म्हणजे असं एकूण आपण पाच एकर क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी केलेली आहे. त्याचबरोबर साधारण अडीच लागवड केलेला आहे, त्यामध्ये महागुण महागुण या कापूस वाणाची आपण लागवड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला कापूस देखील दाखवतो.
मित्रांनो, स्वपन गायकवाड यांनी कमेंट केली, सर एकरी किती बियाणे वापरले? तर साधारण अठ्ठावीस ते तीस किलो तीस किलो बियाणे पडलेले आहे. म्हणजे आपण ऑन अँड ॲव्हरेज एकरी अठ्ठावीस ते तीस किलो बियाणे पेरलेले आहे. वीस किलोच्या खाली देखील नाही आणि तीस किलोच्या वरती देखील नाही. एका शेतक सोपन गायकवाड यांनी कमेंट केली, एकरी तीस किलो बियाणे टाकायचे, दाट होत नाही का? तर जी ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस आहे त्या वाहनाचा असा अनुभव आला की जर तुम्ही साधारण चांगली पेरणी केली, साधारण अठ्ठावीस तीस किलो बियाणे एकरी पेरले तर चांगलं उत्पादन मिळू शकतं, कारण यामध्ये जास्त फुटवा येत नाही. त्याचबरोबर जर तुम्ही एकरी साधारण अठ्ठावीस तीस किलो बियाणे पेरले तर ऑन अँड ॲव्हरेज आपण बारा क्विंटलपर्यंत उत्पादन काढू शकतो. मित्रांनो, हा कापूस आहे आणि विशेष मित्रांनो ही जी तूर आहे तुम्ही बघू शकता, ही तूर आहे बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस गोदावरी. मित्रांनो, आपण गोदावरी तुरीची लागवड केलेली आहे. जी गोदावरी तूर आहे ही पांढरपूर संशोधन केंद्राने विकसित केलेली तूर आहे. अत्यंत उत्कृष्ट वाण ठरलेला आहे आणि विशेष जास्त पावसामध्ये देखील हा वाण उबळत नाही, म्हणजे या वाणामध्ये मर लागत नाही. त्यामुळे आपण बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस गोदावरी या तुरीची लागवड यावर्षी केलेली आहे. तर मित्रांनो, कापूस देखील आहे आपला, कापूस आहे, पंधरा जून रोजी लागवड केलेली आहे, पंधरा जून. तर मित्रांनो, आपले जे लिंबुनीचं क्षेत्र आहे, साधारण आपण चारशे झाडं लिंबुनीचे देखील केलेले आहे. त्या लिंबुनीच्या बगीचेमध्ये आपण जी ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस ही जी सोयाबीन पेरणी केलेली आहे ती देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम तर आपल्या विहिरीला पाणी आलं की नाही आपण बघू, कारण पाणेवाडी या क्षेत्रामध्ये जून महिन्यामध्ये सुरुवातीला साधारण दोन ते तीन पाऊस झालेले आहे. त्यामुळे आपल्या विहिरीला पाणी आलेलं आहे की नाही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहे.
तर मित्रांनो, पाणी आलेलं आहे. साधारण तीन तीन परस आपल्या विहिरीला पाणी आलेलं आहे. आता मित्रांनो, जे लिंबुनीचं क्षेत्र आहे त्यामध्ये आपण जी सोयाबीन पेरणी केली ती देखील कशा पद्धतीने झाली, आपण एकरी त्या ठिकाणी अठ्ठावीस ते तीस किलो बियाणे पेरले होते आणि ती पेरणी देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो एक मिनटं वेट करा. आदित्य तोडकर तोडकरी यांनी कमेंट केली आहे की तणनाशकासोबत कीटकनाशक फवारणी चालते का? तर मित्रांनो, शक्यतो तणनाशकासोबत कीटकनाशकाची फवारणी करू नका. सर्वप्रथम तणनाशकाची फवारणी आणि त्यानंतरच कीटकनाशक, एक टॉनिक, एक विद्राव्य खत आणि वातावरण जर खराब असेल तरच बुरशीनाशक वापरायचं, अन्यथा बुरशीनाशक वापरण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, हे बघू शकता, चारशे झाड आपले लिंबुनीचे आहे. या लिंबुनीला साधारण अडीच तीन वर्ष पूर्ण झालेले आहे. यावर्षी पाणी नसल्यामुळे लिंबुनीची पाहिजे तशी वाढ देखील झालेली नाही. तर लिंबुनीच्या बगीच्यामध्ये आपण जी सोयाबीन पेरली ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपण लिंबुनीच्या क्षेत्रामधून साधारण बारा क्विंटल प्रति एकर ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या सोयाबीन वाणापासून उत्पादन घेतलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट वाण आहे.